नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बटाटा आणि मटार यापासून रस्सा भाजी तयार करून दाखवणार आहे. आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी टोमॅटो घेतले आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची छान पेस्ट तयार करून घेऊया आपण सर्वात प्रथम. हे पहा, इथे मी हे मिक्सरला छान बारीक वाटून घेतले आहे. आता आपण पटकन भाजी तयार करायला घेऊ. भाजी तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये मोठे 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. इथे आपली मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा जिरे घालून घेते आणि जिरेही छान फुलू देते. जिरे आणि मोहरी छान फुलली आहे. आता यामध्ये मी थोडेसे हिंग घालून घेते. हिंग ही छान फुलले आहे पहा. आता आपल्याला यामध्ये बारीक करून घेतलेले वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे पहा. इथे आपले वाटण छान भाजत आहे तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. पहा, मस्त सुगंध सुटला आहे या वाटणाचा. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची ऐवजी लाल मिरची पावडरही वापरू शकता. हिरवी मिरचीचा वापर केल्यामुळे ही भाजी खूप टेस्टी लागते. तर 1 मिनिट मी हे वाटण छान भाजून घेते, म्हणजे याला तेल छान सुटेल. 1 मिनिट झालेले आहे आणि तेलही छान सुटले आहे. आता आपण यामध्ये मसाले पावडर घालून घेऊया. इथे मी 1 छोटा चमचा हळदी पावडर घेतली आहे आणि 1 चमचा धने पावडर घेतली आहे. हे छान मिक्स करून घेऊया आणि अर्धा मिनिट आपण हे मसालेही परतून घेऊया तेलामध्ये. अर्धा मिनिट झालेले आहेत आणि मसालेही छान परतले आहेत ते पहा. आता आपल्याला यामध्ये मटार घालून घ्यायचा आहे. इथे मी 1 वाटी हिरवा मटार आहे ना तो सोलून घेतला आहे, घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मी मसाल्यापुरतेच मीठ घालून घेते. छान मिक्स करून घेऊया. इथे आपण ओला मटार वापरला आहे, त्यामुळे आपल्याला हा मटार शिजवून घ्यायचा आहे. आता यावरती मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटं हा मटार शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. हे पहा, वाव, मस्त तेल सुटले आहे आणि आपले मटारही छान शिजले आहे. हे पहा, एकदा छान मिक्स करून घेऊया एकदम मस्त. आता आपल्याला यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत. इथे मी 4 बटाटे उकडवून घेतले आहेत आणि त्याची साली काढून घेतली आहेत. आता आपल्याला हे बटाटे हातानेच कुस्करून यामध्ये घालायचे आहेत. हे पहा, आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे पहा, तुम्हाला जर बटाट्याची सुकी भाजी तयार करायची असेल तर यामध्येच मीठ घालायचं आहे. हे पहा, एकदम चमचमीत अशी बटाट्याची सुकी भाजी तयार होते आणि हिरवी मिरचीतील बटाट्याची सुकी भाजी खूप छान लागते. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा तयार करायचा आहे तेवढे पाणी तुम्ही घालू शकता. इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते. मीठ छान मिक्स करून घेऊया आणि याला छान उकळ येऊ देऊया. हे पहा, इथे आपल्या भाजीला उकळ येऊ लागला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालून घेते. गरम मसाला हा शेवटीच घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरेल. हे छान मिक्स करून घेऊया. मस्त खूप छान सुगंध सुटला आहे ह्या भाजीचा. हे पहा, आपला गरम मसालाही छान मिक्स झाला आहे. आता यावरती झाकण ठेवते आणि 5 मिनिटे ही भाजी छान शिजवून घेते. यामध्ये आपण मटार आणि बटाटेही शिजवून घेतले आहेत, परंतु मी वरून गरम मसाला घातला आहे, त्याचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरेल. आता 5 मिनिटं आपण वाट पाहूया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे पहा, मस्त कट आला आहे भाजीला. एकदम मिक्स करून घेऊया. हे पहा, मस्त. आता वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया आपण. चला तर मग इथे आपली एकदम झणझणीत अशी बटाटा आणि मटारची रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्ही ही रस्सा भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.